शिवसकाळ मित्रांनो, आजच्या मॉर्निंग ट्रेकसाठी आम्ही निघालो पिंपरी चिंचवडपासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर असलेले सोमाटणेमधील चौराई देवी डोंगरवर. ट्रेकला सुरुवात करताच पहिला पॅच एवढा निसरडा लागला की बास, ट्रेक शूज पण ग्रीप धरत नव्हते. पण आपल्या नेहमीच्या टेक्निकचा वापर करत हा पॅच पण पूर्ण केला. तसंच पुढं आल्यानंतर एक फ्लॅट सरफेस लागला. इथे असे टोटल 4 पॅच लागतात. हा ट्रेक एकदम सोपा आणि कमी टाईममध्ये पार झाला. फॅमिलीसोबत निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवण्यासाठी ही जागा बेस्ट आहे. अखेर असे 4 पॅच पार करून मंदिराजवळ आलो. 20 मिनिटाच्या चढाईनंतर विसाव्यासाठी मंदिराच्या बाहेरच बसण्यासाठी सोय पण होती. मंदिरात साफसफाई चालू असल्यामुळे उरलेला ट्रेक करून रिटर्न येताना दर्शन घेऊ असं ठरताच आम्ही मंदिराच्या मागचा रस्ता पकडून पुढचा ट्रेक चालू केला. थोडं पुढे येताच 2 रस्ते लागले. याआधी सुद्धा इथे येऊन गेलो होतो, त्यामुळे कोणता रस्ता निवडायचा हे फिक्स ठरलेलं होतं. एक राईटचा रस्ता टॉपला जाण्यासाठी खूप सिंपल आहे, पण आम्ही लेफ्ट घेऊन 80 डिग्रीचा पॅच असलेल्या रस्त्याने चढायला सुरुवात केली. जागा खूप निसरडी असल्यामुळे झाडाचा आधार घेत वर पोहोचलो. हा व्ह्यू बघून एवढा चढून आलेला सगळा थकवा सह्याद्रीच्या थंड हवेत विरघळून गेला. वर येताच धुक्याची चादर ओढून लपलेला भंडारा डोंगर आणि त्याच्या मागेच भामचंद्रा डोंगर बघायला मिळाला. समोरच घोराडेश्वरचा डोंगर. आता या साईडने आपल्याला सह्याद्रीतील काही महत्त्वाचे किल्ले बघायला मिळतात. समोरच जी डोंगर रांग दिसते, काल आम्ही तिथेच मारुंजी टेकडीवर ट्रेकला होतो. स्वराज्यातले तिकोना, तुंग, मृगगड, लोहगड, विसापूर हे महत्त्वाचे किल्ले बघायला मिळाले. खाली उतरण्यासाठी आम्ही दुसऱ्या रस्त्याने आलो. एकदम भारी, निवांत आणि शांत वाट होती. जास्त चढ नाही की उतारही नाही. सोबतीला कोवळे सूर्यकिरणाचा आनंद घेत आम्ही डोंगर उतार होत मंदिराजवळ आलो. मंदिरात जाताना वातावरण एवढे भारी आहे की बास. आमचा टायमिंग एवढा भारी होता की देवीची आरती आम्हाला भेटली आणि दिवसाची सुरुवात एकदम भक्तिमय झाली.